सर्वांना नमस्कार. आजचा हा पार्ट बनवताना मला इतकं हसू येत होतं की मी खूप वेळ घेतला हा पार्ट रेकॉर्ड करण्यासाठी. त्यामुळे तुमच्याही पोटात दुखणार आहे हसून आणि त्याला मी जबाबदार राहणार नाही. राहुलच्या घरी सगळे पोहोचले होते, फक्त चैतन्य यायचा राहिला होता. आणि अर्जून म्हणाला, चैतन्य नाही का येणार राहुल हुरडा खायला? त्याला तर किती आवडतो यार हुरडा. आणि राहुल म्हणाला, येणार आहे पण त्याचं जरा काम आहे, ते झालं की येतो म्हणाला. मग अर्जून म्हणाला, त्याला फोन लाव बरं, मी बोलतो. आता या पाच पांडवांपैकी एक पांडव नव्हता तिथं, तरी जीव लागत नव्हता कुणाचा. काहीतरी चुकल्या चुकल्यासारखं वाटायचं. आणि राहुलने त्याला फोन लावला आणि फोनची रिंग दारातच ऐकायला आली. चैतन्याच्या गाडीचा आवाज आला आणि अर्जून म्हणाला, आला बघ हा माळढोक. आणि इतक्यात पळत पळतच लांब लांब पावले टाकत चैतन्य घरात आला. आणि अर्जून हसून म्हणाला, बघ राहुल, मी म्हणालो होतो ना, हा नक्कीच माळढोकसारखा लांब लांब पावले टाकत येणार. मी काही त्याला आज ओळखत नाही, त्याची ही जुनी पद्धत आहे, उशिरा यायचं आणि मग धावत पळत सुटायचं. चैतन्य उंच आणि शिडशिडीत अंगकाठीचा होता. चालताना त्याचे पाय लांब लांब पडायचे, म्हणून त्याला सगळे म्हणायचे माळढोकसारखा चालतो, डकाव डकाव डकाव. आणि हे ऐकून मयुरी थोडी गालात हसत मनात म्हणाली, आता मगाशी आमच्या बाळाच्या संस्कारांची काळजी दाखवत त्या दोघांची ओळख आमच्या बाळाला गाढव काका आणि माकड काका अशी करून देणारे हे आगाऊ अर्जुनराव, बघा त्यांच्याकडे जरा. आता त्यांची ओळख माळढोक बाबा म्हणून करून द्यायची का? सगळ्या जगाला सुधारतील पण स्वतः सुधारणार नाहीत. सगळ्यांचे कान पिळतील पण यांचे कान कोणी पिळायचे? मग अभि चैतन्याला म्हणाला, काय रे चैतन्य, आज सरकारी सुट्टी आहे ना तुला, मग तरीही ऑफिसला जाऊन बसला होता की काय? आणि हे ऐकून इतका वेळ गप्प असलेल्या आणि मघापासून अभिवर रुसून बसलेला सचिन हळूच पुटपुटत म्हणाला, याला काम नाही म्हणजे याला असं वाटतं की जगात कुणालाच काम नाही, हा सोडून सगळे रिकामटेकडे आहेत. आणि आता अभिनं हे ऐकलं आणि चिडून म्हणाला, तुला काय माहीत असतं रे माझ्याविषयी? मी रात्रभर डोळे फोडत असतो लॅपटॉपवर, समजलं? आणि त्यामुळे दिवसभर रिकामा असतो, सकाळी उशिरा उठतो, तुझ्यासारखा रात्री घोरत पडत नाही मी. आणि पुन्हा सचिन हळूच म्हणाला, बरोबर आहे, तो आहेस वटवाघळाची जात. आणि आता याचं जरा अतिच होतंय हा, असं म्हणून अभि जास्तच चिडला आणि उठून सचिनकडे गेला रागातच. आणि त्याला येताना पाहून सचिन चैतन्याच्या मागे लपला. आणि आता अभि सचिनला मारणार असं वाटून चैतन्यमध्ये पडत म्हणाला, अभि जाऊ दे ना यार, सोड त्याला, कशाला मनावर घेतोस, सगळ्यात लहान लहान आहे ना तो आपल्यामध्ये. आणि अभि म्हणाला, हा आणि लहान किती लहान सांगशील का रे तू मला?
आणि लहान आहे तर लग्न कशाला केलं या बेन्यानं, गाढव कुठला, सारख्या सारख्या माझ्या खोड्या काढत असतो, याला बघतोच आता शेवटचं. आणि पुन्हा सचिन पुढे येत म्हणाला, बघ ना बघ, काय बघशील. आणि आता त्याला वाचवण्याचा प्रयत्न करणाऱ्या चैतन्याने डोक्यावर हात मारला आणि म्हणाला, मर बैला, खा मार, तुझं अंग पण खूप आसुसलं आहे ना मार खायला. असं म्हणून चैतन्य बाजूला सरकला आणि अभिनं सचिनला दोन चार धपाटे मारले आणि सचिन आई ग असा ओरडला. आणि अर्जून हसून म्हणाला, आता सचिनची रग जिरली असेल, दोन तीन दिवस झालं त्याची मस्ती जिरली नव्हती ना, आणि त्याला जोर चढला होता कारण लताला पिरियड्स चालू होते. आणि राहुल म्हणाला, तरीच हा वळू माझ्यावर आलेल्या बोकडासारखा करतोय. आणि त्यांचा आता हा सगळा रानटी धुडगूस अर्जून हाताची घडी घालून बघत होता आणि मनात म्हणाला, यांना किती वेळा सांगितलं की घरात अशी मस्ती आणि वात्रटपणा फाजीलपणा नका करू, बायका आहेत घरात, आमच्या हिला असलं चालत नाही, तरी पण या साल्यांवर काहीच फरक पडत नाही. राहुल चल आपण शेतात जाऊया आणि या बैलांना सुद्धा दावी बांध आणि घे सोबत, वळू आहेत नुसते वळू. आणि तसे सगळे शांत झाले, पण सचिन अभिनं मात्र एकमेकांकडे रागाने पाहिलंच. आता चार वाजले होते, सगळे शेतात गेले. खूप सुंदर वातावरण होतं ते. शेतातील गड्यांनी हुरड्याची सगळी तयारी केली होती. ज्वारीच्या पिकात गवत साफ करून मध्यभागी जागा केली होती, त्यावर चटई अंथरली होती. कोवळा हुरडा आणि हरभरा भाजला होता, सोबत मीठ, लिंबू, भाजलेली मक्याची कणसं आणि पाणी, सगळा सरंजाम एकदम रेडी होता. आणि आधी त्यातला काही भाग घरी पाठवून दिला घरच्या रॉयल लेडीजसाठी. आणि ही रॉयल गँगचे फाउंडर मेंबर्स बसले एकदाचे हुरडा खायला. आणि अध्यक्ष अर्थातच अर्जुनराव होते. आणि सचिन शेजारी जागा असूनही अभि मुद्दाम तिथं न बसता राहुल शेजारी बसला आणि लगेच उठत पॅन्ट झटकत म्हणाला, राहुल यार खाली काहीतरी टोचतंय. आणि अर्जुन म्हणाला, अरे अभि खडे असतील, आपण शेतात आहे ना, मग खडे माती असणारच. अभि जरी इथलाच असला तरी शेतात जाण्याचा प्रसंग त्याच्यावर कधी आलाच नव्हता. आणि आता तर काय, अमेरिकेत जॉब करत होता तो, त्यामुळे त्याला खड्यांची, मातीची, धुळीची सवय नव्हती अजिबात. त्याचं राहणीमान पॉश होतं, पण तरीही मित्रांसाठी मित्रांसाठी तो त्यांच्यासोबत असायचा. मग अभि पुन्हा खाली बसला, पुन्हा त्याला खडे टोचले आणि तो पुन्हा उभा राहून लाडात म्हणाला, अर्जुन यार आता तर खूपच टोचतंय. आणि अर्जुन म्हणाला, मग आता माझ्या मांडीवर बसवू का तुला, म्हणजे मऊ मऊ वाटेल. आणि सचिन हळूच गालात हसत म्हणाला, खडे नाही पण याच्या बुडाला आलेले काटे आहेत ना, तेच टोचत असतील. किती तो आव आणतोय नाजूकपणाचा, जणू काही रोज फुलांच्या गादीवरच झोपतो. पण नशीब हे अभिनं ऐकलं नाही, नाहीतर पुन्हा यांची झुंपली असती आणि बाचाबाची झाली असती. मग अर्जुन म्हणाला, बरं तू थांब, असं म्हणून त्याच्या जागेवरून उठत तो अभिच्या जागी बसला आणि अभिला त्याच्या जागेवर बसवलं. आणि तरीही अभि निमताळेपणा करत म्हणालाच, अर्जुन यार इथे पण काहीतरी टोचतंय.
मग अर्जून चिडून आणखीन म्हणाला, मग अभि प्रॉब्लेम जमिनीचा नाही तुझ्याच बुडाचा आहे. भाड्या आता काय गादी आणून टाकू की काय तुला? जरा सहन करायला शिक ना, किती नाजूक पोरीच्या वर आव आणतोस. उद्या लग्न झाल्यावर पण असाच म्हणशील की काय बायको टोचती म्हणून. आणि राहुल हसून म्हणाला, नाही नाही, तिथं तो काहीच म्हणत नसतो, एक शब्द नाही काढणार तर. तिथं कितीही टोचू दे तो सोसणार पण आणि टोचणार पण, ऊबसुद्धा करणार नाही. आणि आता सगळी भूतं ही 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 करत कसली विचित्र हसली. आणि अर्जून स्वतः त्याच्याजवळ आला. अभिला त्यानं खाली बसवलं, त्याच्या दोन्ही खांद्यांवर दोन्ही हात ठेवले आणि म्हणाला, तुला एक थेरपी शिकवतो हां, जमीन सपाट करायची. आता जरा तुझं बुड हलव आणि मागे पुढे कर. मग अभिने जरा मागे पुढे इकडे तिकडे केलं आणि मग रिलॅक्स होत म्हणाला, हो यार आता काही नाही टोचत, मॅजिकच आहे, कुठे गेले सगळे खडे? आणि चैतन्य मोठ्याने म्हणाला, गेले तुझ्याच टिंब टिंबत. किती मोठं मॅजिक झालं ना अभि, बेनं कशाला पण मॅजिक म्हणत आहे, खरंच अमेरिकेला जाऊन याचं बुजगावणं झालं आहे. तसे पुन्हा सगळे हसले, पण सगळ्यात जास्त हा हा करून मोठ्याने सचिनच हसला. आणि अभिने त्याच्याकडे रागानं पाहिलं आणि अभि सचिनला म्हणाला, तुला काय झालं दात विचकायला? गप्प बस आणि गिळ, नाहीतर तुझ्याच टिंब टिंबत घास अडकेल. आता सगळे पुन्हा हसले, पण मेंबर वेगळा होता, अभि नाही तर सचिन होता. आणि सचिन चिडून म्हणाला, तुझ्याच अमेरिकेत खात असतील टिंबटिंबणी, मी तोंडाने खातो. किती बिलिंदर होती नाही बेनी, किती हलकट आणि नालायक, शी शी शी. हे ऐकून मयुरीने तर कान बंद करून घेतले असते. आणि बरं झालं या हलकटांना मी लगेच घराच्या बाहेर काढलं, नाहीतर आधीच ती येत नव्हती. आणि हे ऐकून तर माझ्या मयुराणीने हुरड्याऐवजी मलाच कच्चा भाजून खाल्ला असता, मीठ लिंबू पिळूनच, असं अर्जून म्हणाला. मग आता सगळे चाकत माकत हुरडा खात होते, त्याचा आस्वाद घेत होते. आणि सगळ्यात जास्त हावरटपणा चैतन्य करत होता. तो तर आधीचाच हावरट आहे. आणि राहुल त्याला म्हणाला, चैतन्य अरे जास्त खाऊ नकोस, संध्याकाळी जेवणसुद्धा करायचं आहे, कमी खा. पण चैतन्य कसला ऐकतोय, ए गप्प बसा, मला मनसोक्त खाऊ द्या, पुन्हा असा हुरडा मिळणार नाही. आणि हरभरे पण बघ ना किती सुंदर लागतात, चविष्ट लागत आहेत. जिभेवर त्याची चव रेंगाळत होती. आणि चैतन्य नेहमीप्रमाणेच असा काही हावरटपणा करून खात होता, जणू काही या जन्मातलं शेवटचं खात होता. त्याला खरंच हुरडा खूप आवडायचा. आणि आता तो त्याच्या त्याच्या पुढचं संपवून दुसऱ्याच्या पुढचं खात होता, दुसऱ्या गाईच्या पुढची वैरण ओढणाऱ्या शिंदळ गाईसारखं. आणि अर्जून म्हणाला, याला पाहून शाळेतील प्रभात फेरीत ठोकलेली घोषणा आठवली. आणि राहुल म्हणाला, कोणती घोषणा रे? मग अर्जून म्हणाला, अरे ती नाही का, आपण दोघे भाऊ भाऊ घास घास वाटून खाऊ, पण इथं उलटच आहे, आपण दोघे भाऊ भाऊ माझं तसंच ठेवू आणि आता तुझं खाऊ. हावरट लेकाचा असा म्हणून अर्जून चैतन्याला म्हणाला, चैतन्य जास्त खाऊ नकोस हां, आत्ताच सांगतोय, नाहीतर हाजमोला तरी खा. आणि चैतन्य खात खातच म्हणाला, का हाजमोला कशासाठी, आणि मी नाही आणला. मग सचिन त्याला म्हणाला, मग रात्री आमच्याजवळ अजिबात झोपू नकोस, रात्रभर जात्यावर हरभरे भरडल्यासारखा आवाज करशील आणि कडू वासानच मारून टाकशील आम्हाला, आणि आपण मेलो कशाने हे पण आम्हाला कळणार नाही. तसे सगळे इतके मोठ्याने हसायला लागले की दाणे खाण्यासाठी कणसावर बसलेली पाखरं बिचारी सुद्धा भूकंप झाला की काय म्हणून घाबरून हादरून उडून गेली. आणि आता परत येतील की नाही कुणास ठाऊक. आणि चैतन्य चिडून सचिनला म्हणाला, कुत्र्या मागाशी उगाच तुझा मार अडवला, अभि आता याला तू कुत्र्यासारखा चेच रे बिनधास्त, आणि तुला नाही ऐकला तर मला बोलाव, त्याचे हातपाय बांधूनच त्याचा गेम करूया आणि ढेकळात टाकूया माकडाला. आणि आता अभि चैतन्याला चिडवत म्हणाला, का आता काय होतंय, काय म्हणत होतास मगाशी घरी, अरे लहान आहे ना तो आपल्या सगळ्यांमध्ये, सोडून दे ना यार, बघितलं का किती लहान आहे, मग आता लहान आहे तर घे तुझ्याच उरावर बसवून, मला कशाला सांगतोस. आणि चैतन्य चिडून उठला आणि सचिनही जागेवरून उठला. मग चैतन्य म्हणाला, तुझ्या आईचा माकडवाला कुठला, असं म्हणून तो सचिनच्या अंगावर पळाला. आणि पुन्हा असं चैतन्याला सचिनने तोंड वाकडं करत ऊ करून चिडवलं आणि ज्वारीच्या उभ्या पिकात शिरला आणि चैतन्य त्याच्या मागे मागे. खरंच आज हा व्हिडिओ बनवताना चार वेळा मी ट्राय केला, कारण हसून हसून मला बोलताच येईना, माझी तर पुरे वाट लागली. आणि तुमचं पोट दुखलं असेल तर तुमचेच कान पकडून मी तुमची माफी मागते. आणि पार्टी अजून संपली नाही बरं का, उद्या नक्की या पार्टीला. धन्यवाद.